महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी

जवळपास तुम्ही आतापर्यंत वीस वर्ष इलेक्शन बघितलेले आणि या इलेक्शन नंतर तुम्हाला सांगा जवळपास लक्ष नाही तुम्ही मध्ये होता परंतु आता मध्ये आता काय सांगा या संदर्भात सर्वात प्रथम शिवरायाला वंदन करून वीस वर्षापासून मी पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना काम केलं म्हणजे जे वीस वर्ष म्हणजे विकास व्हायला पाहिजे नव्हता त्या पक्षानं भारतीय जनता पार्टीना जे उमेदवार दिली माग कारण की डी एमआरडीसी जवळ असून वाळूज गाव आज अंधारती पाण्याची समस्या आहे रोडची समस्या आहे मी तातच राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि राष्ट्रवादी पक्षाने असं विचारवंत मानू झाला बालाजी सोनटक्की कारण तिथे या भागाचा पुरा अनुभव नाही इथं तीन वर्ष सर्व्हिस ती तिथं जी त्यांच्या का काळामध्ये ते जी गुंडशाही होती ती त्याला खतम केली आणि लोकांना चांगलं त्यानं मार्गदर्शन केलं नियसन मुक्त के केलं अशा प्रकारे सोन टक्के साहेब निवडून तर येणार आहे शंभर टक्के कारण की आता लक्ष्मीमन पाटील साहेब सारखे कार्यकर्ते नाशिक पटेल सारखे कार्यकर्ते योग आरखेडे सारखे कार्यकर्ते भाई सारखे शिवराय म्हणून आपले गौरी म्हणजे असे प्रत्येक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मित्रमंडळ साहेबांचे म्हणजे कार्यकर्ते तीन वर्ष मध्ये जे हे केलं होतं सेवा त्याचं फळ राष्ट्रवादीचा त्यांच्या स्वरूपात आम्हाला आहे आणि ते निवडून आले जे विकास देत झाला ते विकास शंभर टक्के निवडून येणार ते शंभर टक्के विकास यांच्या हाताला आम्ही पूर्ववाळ जे जे प्रश्न असतील ते आम्ही मार गेलो तसेच बघायला गेलं गे तर सतीश भाऊ चव्हाण यांच्यामुळे तुम्ही ते मनसेची तुमची टीम होती आपले दिलीप बी नाना बनकर राजावजी सोनवणे तसंच तुम्ही सतीश भाऊ चव्हाण तो उपस्थे राष्ट्रवादी हो सतीश भाऊ ते विचार मागायला नाही सतीश भाऊ मनापासून काम केलं या भागावर त्याला लीड सुद्धा दिली बड्या माताना झाली आता कुस्ती पण आता नाही चौपट निवडून आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वाळूज गट इथं प्रचार कार्यालयाच उद्घाटन झालेलं आहे हा गट तर एकोणचाळीस आहे त्यामध्ये दोन गण आहेत एक लिंबाव गड आणि एक वाळूज गट क्रमांक सत्याहत्तर आणि गण क्रमांक अठ्याहत्तर असे दोन गटांचा गर्मा, मिळून हा गट बनलेला आहे या गटामध्ये साधारण पस्तीस हजार लोक मतदार आहेत आणि त्या मतदारांना एक सोयीचं व्हावं की कुठं उमेदवाराशी संपर्क करावा यासाठी हे प्रचार कार्यालय आज उभं उघडण्यात आलेलं आहे प्रचार कार्यालयाचं उद्घाटन सतीश भाऊ चव्हाण पदवीधरचे आमदार राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष यांच्या अध्यक्ष यांच्या यांनी केलेलं आहे त्यांनी फित कापून जे उद्घाटन केलं त्यांच्यासोबत दिलीप नाना बनकर आपले सचिव आहेत आमच्या राष्ट्रवादी पा, काँग्रेस पार्टीचे जिल्हा सचिव त्यांच्या ते सुद्धा हजर होते कार्यक्रमाला आमचे स्थानिक दोन उमेदवार जे लक्ष्मण राऊत अनिता लक्ष्मण राऊत ह्या उमेदवार सुद्धा हजर होत्या संगीता चंदगटे संगीता नारायण चंदगटे ह्या दुसऱ्या आमचा उमेदवार पण हजर होत्या त्याशिवाय गावातील जे पक्ष प्रमुख पक्ष कार्यकर्ते आहेत ज्यामध्ये आमचे काकासाहेब चाटे आमचे ताटेजी पक्ष बंदाव काटे आणि बाकी आमचे गावचे सरपंच योगेश भाऊ आर्गळे पटेल यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला होती वाळूज गटामध्ये खूप साऱ्या समस्या आहेत तुम्ही प्रशासकीय अधिकारी राहा येत्या काळामध्ये तुमच्या माध्यमातून कशा पद्धतीने निश्चितच शासनाच्या योजनांची माहिती आहे मला योजना कुठे राबवल्या पाहिजे कशा राबवल्या पाहिजे रेव कोणासाठी आहे आणि ऍक्च्युअल आता त्या कुठं राबवल्या जात आहेत त्या समाजातला जो तळागाळाचा घटक आहे अंतिम माणूस जो आहे त्याच्यापर्यंत ही योजना कशी पोहचेल या दृष्टीनं ते निश्चित मी पाहणार आहे त्या भागात खूप समस्या आहेत आरोग्याची समस्या आहे एक आर्थिक प्राथमिक केंद्र आहे एक लाखाची लोकसंख्या आहे हे मोठं उपजिल्हा रुग्णालय इथं होणे गरजेचं आहे त्याशिवाय इथले रस्ते आहेत एम आय डी सी सर्व इथं कामगार त्यांना पुरवले जातात परंतु त्या कामगारांना सोयी सुविधा जे एमआयडीसी मार्फत पुरवल्या जात नाही त्या सुविधा पुरवण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू एम ज्या काही योजना आहेत त्या सुद्धा या भागामध्ये आणण्याचा प्रयत्न निश्चित केला जाईल शिक्षणामध्ये परिषद शाळा आहेत त्यांचा दर्जा खूप खालावलेला आहे तर त्या शाळा चांगल्या पद्धतीने कशा वडच वाढेल या दृष्टीनं प्रयत्न केले जाणार आहे मतदाराला तुम्ही काय आवाहन करणार मतदारांना आम्ही हे सांगू इच्छितो की उमेदवार तरी पाहून मतदान केलं पाहिजे आमचे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे मी स्वतः त्याशिवाय इथले लक्ष्मण राऊत आणि दुसरे उमेदवार आमचे नारायण चंदगटे हे अत्यंत म्हणजे चारित्र्यवान मेहनती आणि स्वच्छ चारित्र्याचे आणि धडपड समाजासाठी धडपड करणारे आहे आणि समाजाला सर्वांना घेऊन चालणारे आहेत आणि त्यामुळे त्यांनी आमच्या ह्या सर्व उमेदवार जे आहेत त्यांना मतदान करावं घड्याळावर मतदान करावं चिन्ह आहे दड़ार। घड्याळ त्या घड्याळावर त्यांनी मतदान करून आम्हाला विजय करावं असं मी गावात आवाहन करतो मी बालाजी सोन टक्के जिल्हा परिषद गटाचा उमेदवार